Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short 20 news. सोलापुरात दिवाळी खरेदीची धूम, वाहतुकीच्या रांगा.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
शासकीय कर्मचाऱ्यांना शनिवारपासून पुढचा शुक्रवार वगळता सलग 7 ते 8 दिवस सुट्ट्या आल्यामुळे शनिवारपासून सोलापूरच्या बाजारपेठेत दिवाळी खरेदीची धूम दिसून आली. आज दुपारी Solapur शहरातील ST stand, mechanic चौक, नवी वेस, मधला मारुती, सराफ कट्टा, चाटी गल्ली, नवी पेठ आदी भागात ग्राहकांनी बाजारपेठा फुलून गेल्या होत्या. महापूर आणि अतिवृष्टीमुळे यंदाच्या वर्षी गेल्या 8 दिवसात खूप कमी गर्दी दिसत होती, मात्र आज जास्त गर्दी शहरात दिसून आली. त्यामुळे अनेक संकटांवर मात करत Solapur शहर आणि जिल्ह्यात बहुतांश ठिकाणी बाजारपेठांमध्ये आजपासून आनंदाचं वातावरण दिसू लागलंय. माजी आमदार दिलीप माने, राजन पाटील, माजी आमदार यशवंत माने, प्राध्यापक शिवाजी सावंत तसंच रणजित शिंदे यांचे लवकरच भाजप प्रवेश होणार असल्यामुळे Solapur जिल्ह्यातील राजकारण बदलणार. जुळे सोलापुरातील केएलई शाळेच्या मैदानावर उद्या होणार कार्तिकी गायकवाड यांचा दीपावली निमित्त पहाटेची गाणी हा कार्यक्रम, ब्रह्मदेव माने बँकेचा उपक्रम. Solapur शहरातील अनेक रस्त्यांवर खड्डेच खड्डे आणि धुळीचे वाढले साम्राज्य, महापालिका प्रशासनाचं दुर्लक्ष. दिवाळीसाठी आलेल्या वाहनधारकांना होतोय मोठा त्रास. पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी सांगोल्याचे माजी आमदार दीपक साळुंखे यांची घेतली भेट. आता दीपक साळुंखे देखील भाजपच्या वाटेवर असल्याची चर्चा. दीपावली निमित्त सोलापुरातील बेलाटीजवळ असलेल्या बाळूमामा मंदिरात आज धनत्रयोदशी निमित्त होणार गणेश पूजन, दीपदान, तर उद्या होणार रक्तदान शिबिर आणि वृक्षारोपण.
किमया ग्रुप घेऊन येत आहे जुळे सोलापुरात आपल्या स्वप्नांना प्रत्यक्षात साकारणारा 168 2 BHK आणि 3 BHK luxurious फ्लॅट्सचा भव्य प्रकल्प.
सोबतच मेडिटेशन आणि yoga hall, EV charging point, fully equipped gymnasium, मुलांसाठी library, study centre, walking track with common garden, cricket turf, मनोरंजनासाठी अनेक सुविधा उपलब्ध.
किमया ग्रुपचे किमया स्वप्नसृष्टी हॉटेल सेलिब्रेशन समोर, जुळे Solapur. संपर्क 77800 43800.
Sonal Panchal Style Mantra Salon and Academy. The best salon training will lead you to the best career. Skin makeup and prosthetic CIDESCO holder trainer. Learn from expert trainers. Professional basic course, professional advanced course, hair trichology, hair chemical treatments, advanced haircuts, styles, makeup artistry, personal makeup, certificate and diploma courses, 100% practical and theoretical training. Style Mantra Salon and Academy, 101 Benua Vista, Sat Rasta Station Road, Solapur. Contact 7447888222 and 6399888222.
दीपावली सुट्ट्यांमुळे तुळजापुरातील भवानी मातेचं मंदिर दर्शनासाठी 22 तास भाविकांसाठी राहणार खुलं. सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद म्हणाले, पंढरपूर कॉरिडॉरसह 3 भक्ती निवासस्थानं उभारणं, 17 रस्ते विकसित करणं, नदीवर 3 ठिकाणी पूल बांधणं असा पंढरपूरचा एकूण 3500 कोटी रुपयांच्या प्रकल्पाचं काम सुरू होणार. Solapur महापालिकेकडे 1,05,000 मिळकतदारांनी 15 ऑक्टोबरपर्यंत भरला 159 कोटी रुपयांचा विक्रमी मिळकत कर. राज्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे धरणं, विहिरी तुडुंब भरल्या असून यंदा रब्बी पिकाखालील क्षेत्र 65 लाख हेक्टरपर्यंत वाढण्याचा अंदाज आहे, अशी माहिती कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी दिली आहे. दिवाळी सणानिमित्त Solapur शहरातील कायदा आणि सुव्यवस्था नियंत्रित राखण्यासाठी पहाटेपर्यंत नाकाबंदी, सकाळी 9 ते रात्री 10 वाजेपर्यंत सिग्नल सुरू ठेवण्याच्या पोलीस आयुक्तांनी दिल्या सूचना.
खास लग्न बस्ता खरेदीसाठी Maharashtra तील सर्वात भव्य दालन, भव्य बस्ता कलेक्शन, शुभमंगल सावधान, VR Pawar sarees, 275 चाटी गल्ली, Solapur. संपर्क 0217 274 4796, 274 4798 आणि 274 4799.
पंजाबमधील DIG Harcharan Singh Bhullar यांच्या घरावर सीबीआयचा छापा, 7.5 कोटी रुपये रोख आणि 2.5 किलो सोनं सापडलं. भुल्लर यांना करण्यात आली अटक. Maharashtra तील 38,36,000 हेक्टरवर यंदाच्या वर्षी कापसाची करण्यात आली लागवड. ओबीसी आरक्षण जाणार आहे याचे काही पुरावे आहेत का? मंत्री विखे पाटील यांचा सवाल. ओबीसी नेत्यांना राईचा पर्वत उभा न करण्याचा दिला सल्ला. भाजपमध्ये 90% काँग्रेस, राष्ट्रवादीमधील नेते स्वतःची पोरं जन्माला घाला, तुमचं अस्तित्व आहे का? संजय राऊतांचा आशिष शेलारांवर शेलक्या शब्दात प्रहार. संविधानाचं पुस्तक घेऊन मिरवणारे आज नक्षलवाद्यांच्या सुटकेसाठी अहोरात्र प्रयत्न करतात, पंतप्रधान नरेंद्र मोदींची काँग्रेसवर टीका.
कायझन होंडामध्ये दमदार ऑफर. तुमच्या आवडीच्या ऍक्टिवा 110 आणि ऍक्टिवा 125 वर मिळवा जबरदस्त फायदे. 3 वर्षांचे सर्व्हिस पॅकेज आणि इतर फायदे रुपये 5,500 पर्यंत. त्वरा करा, ऑफर मर्यादित कालावधीसाठी. कायझन होंडा, हॉटेल कामत समोर, ओल्ड एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. संपर्क 9579622100.
पाकिस्तानचे लष्कर प्रमुख म्हणाले, भारत पाकिस्तान दहशतवाद पसरतोय, क्षेत्रफळ जास्त तर आपण सुरक्षित आहोत असं समजू नका, आमची शस्त्रे कुठेही हल्ला करू शकतात. पंढरपूरच्या विठ्ठल मंदिरात कर्मचाऱ्यांना दिवाळीला चिकन मसाल्याची पाकिटं वाटली, वारकरी संतापले, बीव्हीजी कंपनी वादाच्या भोवऱ्यात. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष उमेश पाटलांचे माजी आमदार राजन पाटलांना खुलं आव्हान. जिल्हा परिषदेला मी माझा नरखेड गट सोडून लढतो, तुम्ही अनगर सोडून माझ्या विरोधात लढा, जर माझा पराभव झाला तर मी माझं राजकारण सोडून देतो. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे 49 कोटींच्या विकास निधीची मागणी, येत्या 8 दिवसात 3 कोटींच्या कामांची मंजुरी. माजी नगरसेवक सुरेश पाटील यांची माहिती.
येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.